Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
नमस्ते. लोकशाहीर आपल्याला माहीत आहे आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांची 105 ही जयंती होती. या निमित्ताने तीन शाळेमध्ये म्हणजे जाधववाडी, सोनवडी आणि गुप्तेश्वर या येथील विद्यार्थ्यांना 105 विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलेले आहे. त्याचप्रमाणे पुढील जे काही कॉम्प्युटर तिथले खराब होते त्याच्यासाठीही आपण साहित्य वाटप केलेले आहे आणि भविष्यात समाज उपयोगी असणारे, त्याचप्रमाणे विद्यार्थी जे असे काही वंचित विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी ही संस्था काम करणार आहे. त्याचप्रमाणे जे मेडिकल हेल्थ चेकअप आहे तेही घेणार आहे. त्याच्यातून ज्या बेसिक गरजा आहेत मुलांच्या, कारण आपल्याला माहीत आहे की रक्त कुठला ब्लड ग्रुप आहे हे सुद्धा माहिती नसतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण मेडिकल चेकअपमधून करणार आहोत. आणि अजूनही आमच्या या दोन म्हणजेच अद्विका फाउंडेशन आणि वर्ल्ड वाईड ह्युमन राईट या संस्थेच्या मार्फत इतरही समाजोपयोगी आम्ही काम करू, ही आम्ही पुढे तुम्हाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.